नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अमोघ चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत असा ट्रेलर ज्यात केवळ एक स्त्री नाही, तर संपूर्ण स्त्री जात उभी राहते अन्यायाविरुद्ध. हा ट्रेलर आहे हक. एकोणीसशे ऐंशीचं दशक. भारत बदलत होता, पण समाज अजूनही जुन्या बेड्यांनी जखडलेला होता. त्या काळात एका साध्या गृहिणीने आपल्या पतीकडून न्याय मागितला, फक्त थोड्याशा जगण्यासाठीच्या पैशांसाठी. पण तिचा आवाज झाला आंदोलन. तिचं नाव Shah Bano. आता तीच कहाणी परतली आहे, पण यावेळी नाव आहे शाझिया बानो आणि यावेळी तिच्या डोळ्यात आहे आगीसारखा आत्मविश्वास. Yami Gautam, तिचा अभिनय म्हणजे शांततेतलं वादळ. ती रडत नाही, ती थरथरत नाही, ती उभी राहते. तिच्या चेहऱ्यावर एक शब्द झळकतो, हक. ती म्हणते, यावेळी मी थांबणार नाही. त्या एका संवादात संपूर्ण स्त्री जातीचा संघर्ष बोलतो. तर दुसऱ्या बाजूला Emraan Hashmi अब्बास खानच्या भूमिकेत, शांत पण अपराधी नजरेतला पती. त्याचा अभिनय दाखवतो श्रद्धा आणि स्वार्थ यातला संघर्ष. त्याच्या एका नजरेतही प्रश्न असतो, धर्माच्या नावाखाली माणुसकी हरवते का? ट्रेलरची सुरुवात शांततेने होते आणि पुढच्याच क्षणी फुटतो प्रश्नांचा स्फोट. कायदा फक्त महिलांसाठीच का असतो? धर्माचा अर्थ जर अन्याय असेल तर तो धर्म कसा? ही ओळी फक्त संवाद नाहीत, त्या आहेत दशकानुदशक दाबलेल्या किंकाळ्या. आणि जेव्हा शाजिया न्यायालयात उभी राहते, ती म्हणते, मी माझ्या धर्माचा अपमान करत नाही, मी माझ्या धर्मातील स्त्रीचा सन्मान मागते. हा क्षण अंगावर काटा आणतो. पण मित्रांनो, या ट्रेलरच्या जोरदार चर्चेनंतर आता एक नवीन वळण आलंय. मुंबईतून आलेल्या बातमीनुसार हा चित्रपट प्रदर्शनापूर्वीच कायदेशीर वादात अडकला आहे. Shah Bano यांच्या कुटुंबियांनी आरोप केला आहे की हक या चित्रपटात त्यांच्या आजीच्या जीवनकथेचा वापर संमतीशिवाय आणि गोपनीयतेचं उल्लंघन करून करण्यात आला आहे. Shah Bano यांची मुलगी सिद्दीका बेगम यांनी मध्य प्रदेश उच्च न्यायालयाच्या इंदोर खंडपीठात चित्रपटाच्या प्रदर्शनावर स्थगिती आणण्याची याचिका दाखल केली आहे. त्यांचे वकील म्हणतात, कोणाच्याही वैयक्तिक आयुष्याचा किंवा नावाचा वापर त्यांच्या संमतीशिवाय करणं हे गोपनीयतेच्या अधिकाराचं उल्लंघन आहे. त्याचबरोबर Shah Bano यांचे नातू जुबेर अहमद खान यांनीही नाराजी व्यक्त केली आहे. ते म्हणाले, टीजर पाहिल्यावर आम्हाला कळलं की आजीवर चित्रपट बनतो आहे, पण अनेक गोष्टी विकृत दाखवल्या आहेत. हे आमचं खाजगी आयुष्य आहे, ज्याला व्यावसायिक रूप दिलं गेलं आहे. मात्र चित्रपट निर्मात्यांनी स्पष्ट केलं, हा चित्रपट काल्पनिक स्वरूपात सादर केला आहे. घटनांना नाट्यमय आकार देण्यासाठी काही बदल केले आहेत. त्यांचे वकिलांनी सांगितलं, चित्रपट प्रेरित आहे दोन गोष्टींवरून, एकोणीसशे पंच्याऐंशीच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालावर आणि बानो भारत की बेटी या पुस्तकावर. म्हणजेच हक फक्त Courtroom Drama नाही, तो आहे न्याय आणि श्रद्धेच्या टोकावर उभं राहिलेलं आरशातलं सत्य.
सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस हा दिवस फक्त एका चित्रपटाचा नाही, हा आहे एका लढ्याचा पुनर्जन्म. Yami Gautamचा दमदार अभिनय, Emraan Hashmiची गुंतागुंतीची व्यक्तिरेखा आणि सुपर्णा वर्मा यांचं दिग्दर्शन प्रत्येक फ्रेमला क्लासिक टच देते. त्यांनी प्रेक्षकांना अगदी खरी मुस्लिम कुटुंबाची वातावरण निर्मिती जाणून दिली आहे. हा अनुभव दृश्यांच्या प्रत्येक तपशिलातून प्रकट होतो. हे तिन्ही मिळून हकला बनवत आहेत या दशकातील सर्वात सशक्त आणि विचारप्रवर्तक चित्रपटांपैकी एक. मित्रांनो, जर तुम्हालाही वाटत असेल की न्यायासाठी उभं राहणंच हीच खरी श्रद्धा आहे, तर हा व्हिडिओ शेअर करा. कारण हक फक्त चित्रपट नाही, तो आहे एका स्त्रीचा आणि एका राष्ट्राचा स्वतःला ओळखण्याचा प्रवास. अमोघ चॅनल नेहमी सांगतं, जिथं विश्वास आणि सत्य भिडतात तिथेच सुरू होते बदलाची कथा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत तुमचा आवाज जपा आणि तुमचा हक मागा. अमोघ चॅनल, तुमच्या विचारांचा आवाज.